जसा साधा भोळा नवरा आहे तशी साधी भोळी जानकी नाही आहे. शिकलेली आहे आणि तिला कळतं काय चुकीचं आहे काय बरोबर आहे. ऑफ करणारे असतात ते म्हणाले, खरं सांगू का, आम्ही तुमचे दोन तीन प्रोमोज पाहिलेत, पण असं वाटतं आम्ही तुमचा शो बघतोय, म्हणजे आम्ही तुम्हाला रोज बघतोय.
बघतोय.
आणि हे इतकं माझ्यासाठी सरप्राइझिंग होतं.
म्हणजे प्रेक्षकांना असं वाटत नाही की आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतो किंवा ही नवीन जोडी.
मी कुठल्या हा आणि त्यांनी आम्हाला एक्सेप्ट केलंय.
एक्सेप्ट केलं. नक्कीच हे कॅरेक्टर जे आहे ते अगदीच कलयुगातला राम असल्यासारखं आहे. म्हणजे जो आपल्या वडिलांचा शब्द कधी पडू देत नाही, आपल्या आई वडिलांचा शब्द कधी पडू देत नाही, आपल्या भावांना स्वतःपेक्षाही जास्त जपतो आणि आपल्या बायकोवर नितांत प्रेम करतो.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आज खूप छान निमित्त आहे, आम्ही पुण्यात आहोत आणि इकडे ढेपेवाड्यामध्ये खूप छान सोहळा आयोजित करण्यात आला आणि आम्हालाही खूप आनंद झाला या सगळ्यांना भेटून, कारण नवी जी मालिका आहे ती तुम्हाला भरपूर आनंद देणार आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेच्या निमित्ताने या कलाकारांसोबत आपण गप्पा मारतोय. खूप खूप स्वागत आहे सकाळ आणि तुम्ही इतकं छान अ, पाहुणचार केला आमचा, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. म्हणजे आम्ही छान मराठमोळं जेवण जेवत होतो आणि तुम्ही सर्व करत होता आम्हाला, तर ही खरंच खूप फिलिंग वेगळी होती. म्हणजे मला वाटतं तुमच्या आतापर्यंतच्या करिअर मधला अशा पद्धतीचा लॉन्च सोहळा युनिक पहिला.
येस, पहिल्यांदाच असा युनिक लॉन्च सोहळा आम्ही ढेपेवाड्यात केलेला आहे आणि युनिक मालिका पण आहे.
पहिलाच माझ्या,
म्हणजे कदाचित लोकांना असा विषय वाटू शकतो की नेहमी घरगुती विषय, एकत्र कुटुंब पद्धती येऊन गेले, पण हा विषय खूप वेगळा आहे. जेव्हा तुम्ही मालिका बघाल, कथानक तुम्हाला कळेल हळूहळू, तसं व्यवस्थित गोष्टी उलगडत जातील.
नक्कीच. पण कुटुंब पद्धती म्हणजे एकत्र कुटुंब असणं किंवा कौटुंबिक मालिका, मला वाटतं हा विषय कधीच जुना होणार नाही. तो प्रेक्षकांना कायम आकर्षित करतो आणि प्रत्येक ऑडियन्सला कनेक्ट करणार आहे. काय वाटतं याच्यातली गंमत काय?
कारण कुठेतरी आपलासा वाटणारा विषय आहे. आपल्या Gharoghari matichya chuli म्हणजे अगदीच आपल्या घरात घडणारे हा हा विषय आहे. या मालिकेत काम करणारा कलाकार हा आपलासा वाटणारा कलाकार आहे. कदाचित असंही होऊ शकेल की मीही किंवा माझा प्रेक्षक आहे तोही कदाचित मला बघून असं, अरे हे तर माझ्यासोबत पण घडतं, अरे हे तर माझ्यासोबतही झालं. तर कुठेतरी हा आपला वाटणारा विषय आहे किंवा मला असं वाटतं की प्रेक्षक जो आहे खूप आपुलकीनं या सिरियलला खूप अटॅच होऊन जाईल. आणि एकंदरीत जसं मगाशी म्हणाल की एकत्र कुटुंब पद्धतीचा हा विषय याच्या आधीही बरेचसे आले, पण हा विषय खूप वेगळा आहे आणि खूप नव्या पद्धतीनं आम्ही हा प्रेक्षकांसमोर मांडतोय. तर अगदीच हा युनिक विषय आहे आणि तो आवडेल प्रेक्षकांना बघायला.
नक्कीच. पण या लॉन्चच्या निमित्तानं आपण मराठमोळ्या पद्धतीने किंवा पारंपरिक जी ठेवण आहे सगळी ती अनुभवतोय आणि मला वाटतं आता हे दिवाणखाना आहे, तर हे बघितल्यानंतर काय प- पटकन तुम्हाला सुचलं किंवा काय आठवणी, काही नॉस्टॅल्जिया आहे या जागेत?
हे बघ, आम्ही शूट करताना तर बऱ्याचशा अशा ठिकाणी वाड्यात शूट केलेला आहे आणि हा वाडा बघितला की आपल्याला मराठी संस्कृतीचीच आठवण येते, कारण आपण बघितलं आहे की अनेक प्रकारचे वाडे असू दे तर साधारण अशाच पद्धतीची बांधणी असते आणि हा वाडा नुसता असाच बांधून नाही ठेवला तर वेल मेंटेन आहे आणि खूप छान मांगल्यमय पॉझिटिव्ह एनर्जीवाला वाडा आहे.
पॉझिटिव्ह वाईब्स आहे, पॉझिटिव्ह.
आणि तुम्ही सगळे पण इथे
सकारात्मकता आहे सगळीकडे.
येस,
आला, तुम्हाला सगळ्यांना पण इतकं छान वाटलं. कद टायडिंग होऊ शकतं. तुम्ही सगळे पाच वाजल्यापासून आला इथे आणि आमच्या बरोबर आमच्याच बरोबर तुम्ही उभे आहात.
हम्म.
सो त्याच्यामुळे असं वाटू शकतं की थकलोय किंवा काय, पण मजाही तेवढीच येते, एनर्जीही तेवढीच आहे, उत्सुकता तेवढीच आहे आणि तुमच्या सगळ्यांचे हसरे चेहरे बघून आम्हाला पण तेवढंच छान वाटतंय. सो सगळं छान वाटतंय.
छान.
दिवाणखान्यात काय बघितल्यानंतर काय सुचलं?
नाही, कुठेतरी अगदीच नाही का, अगदी आमच्या आजी आजी आजोबांच्या काळातलं हे असं ठेवणीतलं असं हे वातावरण आहे
हम्म.
हम्म.
आणि हा वाडा अगदी तसाच आहे. कुठेतरी एका ऐतिहासिक नाही का वस्तूमध्ये आल्याची ही आपल्याला
वास्तूमध्ये आल्याची
भावना आहे. हम्म.
भावना आहे आणि ते जाणवतं की नाही खूप हिस्टॉरिकल आणि खूप वेल मेंटेन वाडा आहे हा. आणि दिवाणखाना बघितलं की हे बैठी पद्धत म्हणजे भारतीय बैठी पद्धत आणि सगळं इथं काय काय होत असेल किंवा इथं चर्चासत्र चालत असेल,
बैठक. हम्म.
हम्म.
एखादं एकत्र कुटुंब जर इथं आलं, घरातले जे मुख्य आहेत ते तिथं बसून काहीतरी निर्णय घेत असतील, हे सगळं व्हिज्युअलाइज होतं इथे.
तिथे बसून. नक्कीच. आणि तू तिथे बसून मगाशी असा छान मिशा
मला कळलंच हा प्रश्न तिने याचसाठी विचारला, कारण मगाशी हा बसून असं लोड हाताखाली आणि असं करत होता.
<laughs>
म्हटलं आहो तुम्ही ऋषिकेश रणदिवे आहात, असे दिवे नको.
अहो, तर लोड आहे म्हणल्यावर तो <laughs>
थेट ऑपोजिट ऋषिकेश रणदिवे. म्हणजे बांदेकर सरांशी आम्ही असं चर्चा करत होतो तर एक रामासारखी ती भूमिका, तो तितका तो निर्मळ, आणि तर त्याबद्दल थोडं सांग.
हो नाही, नक्कीच हे कॅरेक्टर जे आहे ते अगदीच कलियुगातला राम असल्यासारखं आहे. म्हणजे जो आपल्या वडिलांचा शब्द कधी पडू देत नाही, आपल्या आई वडिलांचा शब्द कधी पडू देत नाही, आपल्या भावांना स्वतःपेक्षाही जास्त जपतो आणि आपल्या बायकोवर नितांत प्रेम करतो, आपल्या कुटुंबाला खूप जपतो आणि कुटुंबावर एखादं संकट आलं तर ते स्वतःवर झेलतो. तर अशी ही छबी ऋषिकेशची आहे आणि हे माझ्यासाठी खरं तर खूप चॅलेंजिंग आहे, कारण मी अशा पठडीतलं पहिल्यांदा काम करतोय. आणि जसं तू म्हणाले की रामासारखी आहे, तर आपल्या जसं मगाशी रामाचं एक होतं की वडिलांच्या आदेशावर वनवासात गेले किंवा आई सावत्र आई आहे तिने वर मागितला वडिलांना किंवा त्याच्यामुळे ते हसत हसत ते तिकडे गेले होते, वनवासात गेले होते. तर कुठेतरी आपल्या आई वडिलांचा शब्द पाळणं, आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे गुण त्याच्यात आहेत असं मला वाटतं.
जानकी, जानकीला काय सांगावं असं वाटतं तिच्याबद्दल?
जसं रामासारखा नवरा आहे तर सीतेसारखी जानकी आहेच, दोघांची जोडी. मलाही कुठेतरी इन्स्पायर्ड वाटतं की जसा साधा भोळा नवरा आहे तशी साधी भोळी जानकी नाही आहे.
शिकलेली आहे आणि तिला कळतं काय चुकीचं आहे काय बरोबर आहे. आणि अन्याय सहन करणारा जितका गुन्हेगार असतो तितकाच अन्याय कर अन्याय करणारा जितका गुन्हेगार असतो तितकाच सहन करणारा सुद्धा असतो, अशा मतांची ती आहे. आणि जेव्हा तिच्या आयुष्यात तिच्या कुटुंबावर घाव घालणारं, घात घालणारं जर कोणी येऊ पाहतं तिच्या टेरिटरीमध्ये, तेव्हा ती सांगते की नाही, हे चुकीचं आहे आणि मी तुला कशा पद्धतीत थांबवेन ते बघ. सो असं छान कॅरेक्टर आहे, साधं आहे आणि साधं कॅरेक्टर करायलाच खूप आटापिटा करावा लागतो, कारण कधीतरी ते मोनोटोनस होऊ शकतं, काय तेच तेच ते न करता.
हम्म.
त्यामुळे मला या गोष्टीचा खूपच अभ्यास करावा लागणार आहे. त्या साधेपणा टिकवून ठेवून प्रेक्षकांच्या मनावर कसं मला कंटिन्युअस छाप पाडता येईल माझ्या भूमिकेची.
अर्थात तो तोच तोचपणा तिथे येऊ नये म्हणून. पण तुम्हा दोघांना जेव्हा एकत्र पाहिलं किंवा प्रोमोमध्ये असेल किंवा अ, या मालिकेबद्दल जेव्हा घोषणा झाली तेव्हापासून ही जोडी असं वाटते की याआधी आम्ही बघितली आहे किंवा तो कनेक्ट तुम्ही तो करू पाहताय, तो तो असतं ना एकमेकांबद्दल की हा हे छान पद्धतीने कनेक्ट झाला आणि तितक्याच सहजतेने ते समोर येत आहे.
मी तुला सांगू का, आजच सकाळचा किस्सा झाला. आम्ही सगळे येत होतो तर नामांकित कॉफी शॉपमध्ये जे सर्व करणारे असतात ते म्हणाले, खरं सांगू का, आम्ही तुमचे दोन तीन प्रमोज पाहिलेत, पण असं वाटतं आम्ही तुमचा शो बघतोय, म्हणजे आम्ही तुम्हाला रोज बघतोय.
हां. बघतोय.
आणि हे इतकं माझ्यासाठी सरप्रायझिंग होतं.
म्हणजे प्रेक्षकांना असं वाटत नाही की आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतो किंवा ही नवीन जोडी.
मी कुठल्या हा, आणि त्यांनी आम्हाला एक्सेप्ट केलंय.
एक्सेप्ट केलं.
म्हणजे जसं आमचं दाखवलं रुळलेला संसार दहा वर्षांचा, आम्ही तसंच एस्टॅब्लिश दाखवलंय, तर प्रेक्षकांनी प्रोमोमधनं एक्सेप्ट केलंय. माझ्यासाठी मी मला I shock, me I was shock की हे खरंच.
हो,
आणि त्यांनी खूप गोड व्हिडिओ आम्हाला करून दिला. त्यांनी आमच्यासाठी छोटासा केक कट केला आणि त्या मुलीकडे नेलपॉलिश होतं, तिने त्या ट्रे तो घेतला आणि नेलपॉलिशवर तिने Gharoghari matichya chuli, all the best team असं सगळं लिहिलंय.
all the best, खूप शुभेच्छा दिल्या मला.
हे प्रेम, आम्ही खूप लकी आहोत. मी मी आणि सुमित, अशा प्रकारचे तुम्ही सगळे मीडिया एका कुटुंबासारखे आला आहात. आणि मी खरंच आत्ता इथे बसून मी सांगू शकते की तुमचं सगळ्यांचं स्टार प्रवाहावर किती प्रेम आहे. स्टार प्रवाहाच्या प्रत्येक मालिकेवर, त्यातल्या कलाकारांची पण तुमची मैत्री असेल, तुम्ही सेटवर जाता येता सगळ्यांवर, इन्क्लुडिंग आमच्यावर, तर ते खूप छान वाटतं. असं वाटतं की आपण एखादं काम करतोय तर तुमच्या गोड चेहऱ्याने, स्माईलने आम्हाला असं छान वाटतं की यार आपण जे करतोय ते पोहोचलंय.
आणि तेच प्रेम आम्हाला इथवर घेऊन आलंय आणि ते छान आपण सगळे तो एकत्र आनंद लुटतोय.
येस येस.
पण अ, जसं तुम्ही या लॉन्चमध्येही उखाणे वगैरे घेत होतात, तर <laughs> काही सुचतंय <laughs> जानकीसाठी?
हां, <laughs> जानकीसाठी अं, रणदिवे कुटुंबाला अं, जानकीच्या प्रेमाने ठेवलंय अखंड. आज जेवणात केला होता. सगळ्या तुमच्या सगळ्यांचा मान घेऊन जानकीला भरवला आज अ, श्रीखंड श्रीखंड.
श्रीखंड.
वा वा, श्रीखंड अप्रतिम होता पण.
हो.
Thank you thank you.
<laughs>
<clears throat> अम, तुम्हा सगळ्यांसाठी रणदिवे कुटुंबाने खास केला मेजवानीचा थाट. नाही, थांब थांब, आठवत नाही.
जुळलं नाही, जुळलं नाही, यमक जुळलं नाही.
थांब, नाही. हा, ठीक आहे, ठीक आहे. मला ऋषिकेश अं, रावांनी मदत केली आहे. महादेव महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अं, ऋषिकेश रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
वा, आणि इतकं छान तुम्ही मान दिलाय आज या सगळ्या लॉन्च.
मगाशी मगाशी जेवताना मी तो भरवते घास, तो म्हटलं हा इथे घेऊया, पण आता घास नाही भरवते, त्यामुळे माझा त्यामुळे माझा पोपट झाला.
हा बरोबर, घास नाही आता.
ठीक आहे.
पण सुंदर छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून आणि मालिकेसाठी शुभेच्छा, कारण इतकं प्रेम आतापासूनच मिळतंय, तर I am sure की मालिकेतला प्रेक्षकांची पसंती नक्कीच मिळेल.
नक्कीच.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.